ये मग सावकाश.
काटा घुसला काय नालायक का शिवी दिली.
घुसू द्या, असंच पाहिजे.
अगं तुला कशाला ग माझ्याबद्दल कशाला चांगला विचार करशील ग?
माझा चांगला विचार करताय का तुम्ही?
अगं तसलं मर्यादा तोंड करू नको ग, डोळं करू.
<laughs> मग प्रत्येक वेळेस हे करता तुम्ही.
मग कसं काय केलंय?
काय केलं म्हणजे?
आयला बोलाय ती बोलाय ना, हसून घालवायचं तुला जमतंय ग. बरं चांगलं आहे हसतो.
हा, मला बोलत जाऊ नका तुम्ही.
मग कुणाला बोलू?
जावा बाहेर बोलत बसा तुमच्या.
ए उगं असलं माझं हे करू आरोप पूर्ण माझं मस्तक घालायचं उगं डोकं.
आरोप बिरोप काय नाही, जी खरं आहे ते बोलतेय, विनाकारण हे करू नका.
काय खरं तुझ्या आहे काय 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 खरं आहे?
हा द्या की शिव्या.
काय खरं आहे?
काय खरं आहे स्वतःच्या जीवाला माहिती असेल, असलं मला हे करू नका, बोलू नका तुम्ही.
तू इथं नका काढायला आले नाही, व्हिडिओ बनवायला आले.
ती माझी मला बघते ती, तुम्ही मला बोलू नका तसलं.
अगं मला वेळ नाही ग, मला
जावा मग.
मग व्हिडिओ कोणी तुझ्या आई आता तुझ्या बाण मग जाऊ दे ना.
का बरं त्याने काढते ती? माझा वापर करून घेताय ती घेताय, त्यांचा पण घेता काय?
कशाचा वापर?
हा, कामापुरता वापर.
आईला तुला काय मी खुरपायला पाठवायला लागली काय ग?
तीनदा असलंच बोला, माती खाल्ली आणि खुरपाय पाठवतोय.
अगं मग असं का विचार करते तू? नालायक विचार का करते?
व्हिडिओ काढापुरतच आहे ना, तुम्हाला दुसरा कुठं काम पण आहे? मी निवांत बसलेलं घरी राहिले की काय ना काय सांगताय.
किती विचार घाण आहेत रे देवा परमेश्वरा.
होय, स्वतःच बघा आधी.
जाऊ द्या तुमच्या,
काय
जाऊ दे, नीट बस.
का बर कशी पण बशील मी, एवढं पण मला जरा स्वातंत्र्य द्या जरा. प्रत्येक वेळी तुमच्याच मनानं माझी.
अगं व्हिडिओ काढायचा आहे ग, व्हिडिओ काढायचा आहे, व्हिडिओ काढायचा आहे ग.
होय या आता मारता काय? व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ काढायचा नुसतं.
लय लाईफ माझी बेकार ग.
माझी झाली, तुमची कुठली?
तुला तर राज आलाय की.
माझ्यामुळे तुम्हाला राग आला, एवढं लक्षात असू द्या.
म्हणजे तू व्हिडिओमध्ये येते म्हणून भारी बोलती काय?
समजा समजा.
बर, तुझ्यासारखी नालायक तूच की ग.
मीच आहे. आणि तुमच्यासारखं स्वार्थीपणा तुम्हीच.
काय स्वार्थीपणा, काय स्वार्थीपणा केला ग आज तागायत?
Nilesh Paradhye.
नीट मी बोलतोय तुला, नीट बोल. काय काय तुला काय कामाला लावले काय कुठं काम?
नीट मध्ये का तुम्हाला शिवाय द्यायला लागली काय मी? हा, म्हणजे काय करायला लावताय मला?
अरे व्हिडिओ म्हणजे काम आहे का ही?
हा, एक दिवस जरी घरात बसलो तर घुबडाने तोंड करून बसताय की व्हिडिओ काढायला नाही तर आज निवांत बायनं वेळ दिवस वायपट घालवला.
मग ती घालवल्यावर म्हणतोय ना मी.
हा मग शाळा तसं झालं, एक दिवस सुट्टी नाही.
मग आपण आता मग आपण रोज आता मला काय म्हणायचं आहे, काम धंदा आपण बाकीचं कामाला तर कुठं जात नाही.
हा होय,
मग आता ह्याच्यावर सगळं चाललंय म्हणल्यावर मग ह्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे ना.
मला पण वाटतंय ना, मला पण किंमत द्यावा, फक्त व्हिडिओ पुरतं तेवढं गोड बोलत जावा.
आता सकाळपासून हेच रामायण तुझं ऐकतोय मी.
मग तसं करतायच तुम्ही.
अगं एवढं बी माझा सूड घेऊ नको ग.
तुम्ही घेताय सोडा, फालतूक बोलू नका तुम्ही.
अगं इतर बायका अगं रात्रंदिवस, तू कोण जहागीरदार आहेस काय?
ती त्यांचं सांगू नका मला. हाय माझ्या जीवाला मी. <laughs> हा जावा.
जेवायला असशील.
झालं काय?
जा. काय झालं काय?
आणि म्हणते नाही नाही म्हणते प्रेमानं बोलायचं.
हं? काय झालं?
प्रेमानं झालं काय म्हणलंय तुझं?
काय झालं? काय झालं? तुमचं झालं का व्हिडिओ काढून?
झालं नका नका काढायचं झालं का?
तुमचं व्हिडिओ काढून झालं का?
व्हिडिओचा काय संबंध आहे?
हा.
जगाला तर कळू दे की तुझं काय येतंय. लय व्हिडिओ व्हायरल होते काय?
होय.
हा.
मग बोलत जाऊ नका मग तुझ्यामुळे व्हिडिओ होतोय म्हणून.
मग तू ए बास कर की भांडायचं.
बनवा जावा स्वतःहून. मग कशामुळे बनवा जावा की मग एकटं एकटं व्हिडिओ.
ए बस ए.
काय बस?
पुढचं लय रान हाण नको.
मग मारणार आहो काय मग?
तुला कशाला मार? तू झाशीची राणी आहे.
हा, मार माहित नाही काय मारलेलं?
कोण मारतंय?
हा.
अरे किती रे आखरीत बोलशील.
बघून घेतोय वरचा.
वरचा बघून घेतोय. वरचा काय बघून घेतोय?
हा.
अरे काय विचार रे किती.
मारत नसले ना कोण मारतय म्हणा अजून घोबडाने तोंड घेऊन.
मग कोण मारतय? अरे कोण मारतंय?
हम्म.
जरा इमानदारीने बोल की जरा लोकाला पटेल असं तर बोल.
तुमच्या जरी जीवाला पटलं असं बोला तुम्ही.
लोक विचार करतील यायला काय खूप खोटं बोलती म्हणून.
जी कोण तुमच्या जवळची व्यक्ती आहे तिची शपथ घेऊन सांगा तुम्ही.